मांडवीत ठिकठिकाणी पत्रकार दिन साजरा करून केले पत्रकार बांधवाचे सन्मान. पत्रकारितेचे जनक म्हणून ओळखले जाणारे बाळशास्त्री जांभेकर यांच्या दोनशे तेराव्या जयंती निमित्त मांडवीच्या police station Shiv computer education व किनवट निधी अर्बनच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात आला. मांडवी पोस्टे मध्ये स्पोनी शेख गफूर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी स्पोनी शेख गफूर यांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या पत्रकारी जीवनावर प्रकाश टाकत म्हणाले, जनतेचे आवाज उठविण्यासाठी पहिलेच मराठी व इंग्रजी भाषेचे दैनिक स्थापन करून लोकांना न्याय देण्याचे काम केले. यावेळी गोपनीय शाखेचे श्याम चव्हाण व पत्रकार बांधव होते. शिवकम्प्युटरचे संचालक रवींद्र जंगलेवाड आणि किनवट निधी अर्बनचे संचालक विजय मगरे, विशाल दासरवार, सुरेश कोटुरवार यांनी सुद्धा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या ठिकाणी अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार सुनीलदादा श्रीमणवार होते. दै सकाळचे ज्येष्ठ पत्रकार माधवजी शेंद्रे यांनी आपले मनोगत व्यक्त करत सर्व उपस्थित पत्रकार बांधवांना पत्रकारी करत असताना कशा प्रकारच्या अडचणी येतात यावर बोलले. ते म्हणाले, सर्वच अडचणीवर मात करत गोरगरिबांवरच्या अन्यायाला वाचा फोडणे व जनतेचे आवाज पोहोचविणे हीच खरी पत्रकारिता आहे. पत्रकारिता सुईसारखी असली पाहिजे, शिवून काढणारी सुरीसारखी पत्रकारिता नसावी असे बोलून आपल्या भाषणाला पूर्ण विराम दिले. यानंतर सुनीलदादा श्रीमणवार यांनी दर्पणकार शास्त्री यांच्या जीवनचरित्र्यावर प्रकाश टाकून अध्यक्षीय समारोह केला. यावेळी पत्रकार विश्वास कांबळे, वैश्यपाल कांबळे, दिलीप भाऊ राठोड, अमोल राठोड, संदेश पाटील, इंद्रपाल कांबळे, भारत राठोड, निधी अर्बनच्या मॅनेजर दीक्षा वाघमारे, शुभम चव्हाण, सृष्टी सोनुले, गौतम वाघमारे, हर्षल शेंडे, मंगेश राठोड आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी भारत राठोड, किनवट माहूर.
त्यासाठी आम्ही पत्रकारिता ठेवली नाही. आम्ही पत्रकारितेचा उपयोग जनसामान्यावर होणारे अन्याय त्याविरुद्ध लढा उभारण्यासाठी शाहू फुले शाहू फुले शाहू आंबेडकर यांच्या चळवळीचा वारसा आम्हाला लाभल्यामुळे अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं.
त्यांचे मॅनेजर आणि त्यांचा स्टाफ, बंधू आणि भगिनी, आजचा दिवस पत्रकारांसाठी आणि पत्रकारितेसाठी खूप महत्त्वाचा आहे. वर्षातून हा येणारा सहा जानेवारी दिवस म्हणजे आमच्यासाठी एक पर्वणी आहे. ते यासाठी की अठराशे बारा साली बाळकृष्ण जांभेकर यांचा जन्म झाला आणि अठराशे बत्तीस साली.